शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, स्वयंपाक करायचा चाललेला आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवा मसाला, तिखट, मीठ, हळद, म्हणजे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि असं परतून घेत आहे मसाला. आणि करणार आहे मस्तपैकी आमटी. शिजवून घेतलेले हे ब्लॅक बीन्स आहेत. खूप मस्त होती आमटी याची. आता परतू द्यायचं जरासं तेलात चांगलं. थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि इकडे चाललेलं आहे सोयाबीन करायचं. सोयाबीन पण तळून घेत आहे, म्हणजे फोडणीला टाकलेलं आहे एकंदरीत. कांद्याची फोडणी दिली, कांदा आणि टोमॅटोचे तेलात, आणि तेलातच टाकलेलं आहे ते सोयाबीन. जरा परतू द्यायचे चांगले, थोडंसं मीठ टाकलंय. असं चाललेलं आहे करायचं मस्तपैकी. बघू शकताय. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये हे टाकायचं आहे, असं करायचं आहे. ह्या काळ्या पावट्याची तर आमटी खूप छान होते. झालेला आहे, बघू शकता, मस्त झालंय. तेलात घेऊया परतून, हे पण छान स्वाद येतो. कढाई काळी, <laughs> बिया काळ्या, असं चाललेलं आहे एकंदरीत. घेते टाकून. वा, खतरनाक. मी कारण का शिजताना त्याच्यात मीठ टाकायचे बियामध्ये, छान चव येते. वा, कसं झालंय. <laughs> थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला जेवढं प्रमाणात करायचे तेवढंच, नाही तर थोडासा कूट टाकायचा शेंगदाण्याचा. आणि माझ्या प्रत्येक भाजीत कूट असतोच. आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी तिखट मीठ, तिखट हळद टाकून घेणार आहे. बघू शकता, ते पण खाली लागायच्या अगोदर टाकून घेते. <laughs> छान होतं मस्त. हळद टाकते जरा, हळद आणि तिखट आपल्या आवडीनुसार. असं चाललेलं आहे माझा स्वयंपाक.
सोयाबीन छान होतं. फक्त सुकं लई करायचं नाही, जरा रस्सी ठेवायची थोडासा. तर सुकं तर नाही, ते कोरडं कोरडं पण खूप नाही चांगलं लागत. थोडंसं पाणी टाकते आणि अजून 5 मिनटं होऊ दे, झालं भाजी तयार सोयाबीनची. फक्त कोरडी करायची नाही, असं थोडं पाणीदार करायची, मस्त लागते. चला, हे चाललेलं आहे. वाव, किती खतरनाक दिसतंय, म्हणजे छान दिसतंय. इकडे भाजी पण उकळलेली आहे. आता मला कणिक मळायचं आहे. कुकर पण झालेला आहे भाताचं. आणि आज पण आहे आमच्यात उपवास. आज सोमवार, काल संकष्टी होती, आज सोमवार. आणि बाहेर बघू शकता काम चालले जोरात. त्या लेडीज काल फोन पडला माझा, हे दाखवायला गेले ते खाली आले गेला, जोरात वरून पडला. चला. काम चाललेलं आहे, बोट ठेवलं होतं, छान चाललंय एकंदरीत बघू शकताय. आणि हे पण मग आता इथं टाकणार वाटतं. हे काम टाकत बघा दाखवायला गेले, माझा फोन पडला. चला, इसी बात पे धन्यवाद. गॅस सुरू आहे, छान झालं म्हणजे.